शिर्डी शहरातील प्रभाग क्रमांक अकरामधील महायुतीचे नगरसेवक पदाचे उमेदवार छाया सुधीर शिंदे अरविंद सुखदेव कोते आणि प्रतीक्षा किरण कोते यांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभा उत्साहात पार पडली खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची या सभेला विशेष उपस्थिती लाभली सभेसाठी नागरिकांची मोठी गर्दी जमा झाली होती आपल्या भाषणात डॉ विखे पाटलांनी प्रभागातील सुरू असलेल्या विकासकामांचा आढावा घेत मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिकाऱ्याने विजयी करावे असे आवाहन केले उमेदवारांनीही आपल्या आगामी विकास आराखड्याची माहिती देत नागरिकांशी थेट संवाद साधला उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झालेल्या या सभेला कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून या सभेमुळे महायुतीचा प्रचार आणखी वेग घेणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला <Pan clouds> आ, सर्व साईस मित्रमंडळाच्या तर ते तसं प्रभाग क्रमांक आकडे तिन्ही उमेदवारांचे होती मी सर्वांचे आभार मानतो धन्यवाद आणि आजचा घटक सप्ताह जाहीर करू आलेलं सर सोडतोय वातावरण जरा हे झालं वातावरण फिरलं कसलं फिरलं कसलं हे विधानसभेला सभेला तेच होत लोक हवा फिरली हवा टाईट झाली हवा काय एकदा वातावरण टाईट झालं म्हणते सगळ्यात टाईट ढिल्ले करून टाकले काय म्हणतात पार पंच्याहत्तर हजाराच्या पुढे तुमच्या आशीर्वादाने परत एकदा आठव्यांदा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या मतदारसंघाचे आमदार झाले कारण की आपलं वैशिष्ट्य असं आहे की साईबाबांच्या पावन भूमीने साईबाबांच्या कृपेने विरोधक किती जरी मोठा असला तरी तो मतदान करायला जाताना हा विचार करतो की आज जर मी चूक केली तर या चुकीचं मतदान माझ्या मुलाला उद्या भरावं लागेल माझ्या मुलीला भरावं लागेल म्हणून भाषण करणारे सुद्धा आतमध्ये जाऊन साहेबांचंच बटन दाबतात हे आपण शिर्डीमध्ये गेले अनेक वर्ष करू शकतो लोक कुठेही जातात कोणी फुटलं कोणी काय झालं कोणी कुठे गेलं काही फरक पडत नाही जोपर्यंत सर्वसामान्य जनता साहेबांच्या पाठीमाग उभी आहे कारण की हे एकमेव मतदारसंघ आहे जिथं कोणालाही लोकप्रतिनिधीकडून कुठलाही त्रास नाही आमचा कधी काही त्रासही नाही निम्मे लोक मला भेटायचाही नाही आणि मी त्यांना भेटत नाही कारण की कधी काही गरजच पडली नाही आम्ही सक्षम अधिकारी आणतो मला असं वाटतं की ठीक आहे दिगे साहेबांना तर मर्यादा आहेत नाही तर जनतेतून कधी तर दिगे साहेबांनी उभं केलं तुम्हाला सांगतो सगळ्यांचे बाकीचे डिपॉझिट द्यायला वेगवेगळ्या एवढं चांगलं काम एका सरकारी अधिकाऱ्याने केलं आणि हे एक मोठा प्रवास होता शिर्डीची वाढती लोकसंख्या पाहता कैलास बापू असतील त्या कालावधीमध्ये नगरपालिकेमध्ये आम्ही होतो फार पूर्व प्लॅनिंग दोन हजार पंचवीस ला किती पाणी लागणार याचा विचार साली झाला दोन हजार दोन दोन हजार चार दोन हजार पाच साली करून योजना मंजूर झाल्या आणि म्हणून आज दोन हजार पंचवीस देखील लोकसंख्या वाढूनही चोवीस तास प्यायला पाणी मिळू शकत ते सोलरवर आहे वीज बिलही थकत नाही स्वच्छ शिर्डीच आहे कचरा सापडायला आपल्याला चान्स नाही आहे संधी नाही हे सगळं तुमच्या आशीर्वादाने आहे त्यामुळं कृपया करून कुठलाही नवा प्रयोग आपण करू नये लोक येतील जातील गेले चाळीस वर्षापासून आपण दर पाच वर्षाला एक नवा पिक्चर पाहतो ट्रेलर येत तुम्ही परत त्याला पाठवतात परत एक नवीन तयार होतो अजून परत या दोन हजार एकोणतीसला परत कुठेतरी नवीन येईल ना व्हिजन आहे ना, ना काही चर्चा आहे फक्त काहीतरी मुद्दा घ्यायचा आणि आज निवडणूक लावली तर ठीक आहे आपणही त्या निवडणुकीला सामोरे गेलो आता सुप्रीम कोर्टाचाही निकाल आला सुप्रीम कोर्टाने म्हटलं की निवडणूक पुढे घ्या निवडणूक चालू द्या पण निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आमचा निर्णय अंतिम राहील त्यानुसार चालेल म्हणजे <laughs> <laughs> म्हणजे आता सगळं करायचं आणि डिसेंबर जानेवारी मध्ये लागलं काय <laughs> काय सांगताय <laughs> जाऊ द्या आता हे होऊन जातील पुढच्या वेळेस काही झालं अडीच वर्ष जर लागले अडीच वर्ष परत तुमची आहे काय बरं पडतं जेवढ्या निवडणुका आणि पुढच्या पंचवर्षीला जेव्हा ओपन होईल तिकीट म्हणजे अध्यक्षपद ओपन होईल मी तुम्हाला सांगतो चार पॅनल होतील सगळ्यांना संधी मिळणार आहे काळजी करू नका ते चार पॅनल झाले आपण फक्त सांगणार आपले फोटो लावा बाबा सगळ्यांनी लावले का आपण विमान झाले तर परदेशात निघून जायचं आणि नंतर मग फक्त शुभेच्छा देण्यासाठी कोणी अध्यक्ष उशीर झाल्याबद्दल आपली सगळ्यांची माफी मागतो काम भरपूर आहे वेळ कमी आहे तर कमळ हे चिन्ह या कमळच्या चिन्हावर आमच्या सर्व उमेदवारांना आपण आशीर्वाद द्याल हे वेळ नाते गोते पाहिजे नाहीये ही वेळ मैत्री पाहिजे नाहीये ही वेळ सिटीच्या विकासाची आहे आणि या विकासासाठी कमळ हे चिन्ह आपल्यासाठी आपल्या परिवारासाठी आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आपण या नगरपंचायती निवडणुकीमध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये महायुतीला आपण आपली परत एकदा सेवा करायची संधी द्याल हा विश्वास व्यक्त करतो आपण सर्वजण आलात सगळे आपल्या व्यस्त जीवनातून वेळ काढून सगळे कामाचे लोक आहेत सगळे कामावर जाणारे लोक आहेत तरी सुद्धा आपण वेळात वेळ काढून आलात आपले सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र प्रतिनिधी प्रदीप पाटील एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी अहिल्यानगर